आहे मंगळूर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, आकाश आंबोरे या साहेबांचा. तर यांनी आपले रॅडिक्सचे प्रोडक्ट वापरले होते. तर माल, झाड पाहू शकता, झाडाची क्वालिटी, झाडामध्ये माल किती आहे, झाडाची ग्रोथ, कुठल्याही प्रकारे झाड तुम्हाला पिवळं पडलेलं दिसणार नाही. झाडाचा बुंदा दाखवा खाली. या पद्धतीत माल आहे. फक्त रॅडिक्सच्याच प्रोडक्टवर अशी क्वालिटी येऊ शकते. या उत्तम उदाहरण आपल्या समोर आहे.
कसं आहे साहेब?
एक नंबर रिझल्ट आहे आपला रॅडिक्स.
एक नंबर रिझल्ट आहे का? वापरावंच लागलं पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यांना.
हा, वापरलंच पाहिजे.
दिसतंय कसं? झकास दिसतंय का? आणि काही एकच झाड नाही असं आपण दाखवता.
पूर्ण टोटल कुठेही कॅमेरा दाखवा तुम्ही.
बघा. अप्रतिम सुपर अशी क्वालिटी आहे आणि पानांमध्ये काळोखी, रुंदी बहुत खूप चांगली आहे. तर फक्त आणि फक्त रॅडिकच्याच प्रोडक्टवर आहे. शेतकरी मित्रांनी जरूर हे प्रोडक्ट वापरलेच पाहिजेत. तर पाहू शकता बाग.